नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण थोडक्यात तुम्हाला 3.5 फुटी रॉड म्हणजे 6 mmचे रॉड आपण घेतलेले, ही लोखंडी रॉड आहे मित्रांनो. तर आपल्या ह्या रॉडवर आपल्याला बोरवेलच्या इनलाईन आणि ड्रॉप लाईन कशा चेक करायच्या तुम्हाला थोडक्यात मी दाखवून देणार आहे. तर मित्रांनो, खूप सोपी मेथड आहे आणि खूप लोकांना काय होतं माहिती का, माझ्या सबस्क्रायबर मित्र आहे काही जे नवीन शिकतात त्यांना ह्या गोष्टी माहीतच नाही की आपण चालू बोरवरती चालू लाईन आणि ड्रॉप लाईन कशी धरायची, आणि हे तुम्हाला मी आज दाखवून देणार आहे. म्हणजे आपल्याला एक थोडा छोटा व्हिडिओ बनवायचा आहे आणि छोट्या व्हिडिओमध्ये आपल्याला या गोष्टी तुम्हाला सर्वांना या गोष्टी दाखवून द्यायच्या आहे. आपल्याला पण समजल्या पाहिजे, सोप्या भाषेमध्ये मी या गोष्टी तुम्हाला शिकवणार आहे. एकदम सोपी आणि काय म्हणतात चांगली मेथड मी आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. तर आपल्याला फक्त 3.5 फुटी रॉड घ्यायचा आहे. 3.5 फुटी रॉडवर आपल्याला लाईन चालू लाईन ड्रॉप लाईन कशी चेक करायची तुम्हाला लगेच बघायला भेटणार आहे मित्रांनो. तुम्हाला तो बोरवेल दाखवून देतो आणि आपल्याला व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आपल्याला जो पॉईंट आपल्याला चेक करायचा आहे तो चालू बोर इथं आहे आणि याच्यात चालू लाईन आणि ड्रॉप लाईन आहे तुम्हाला दोन्ही साईडनं बघायला भेटणार आहे. तर आपल्याला तीच साईड आहे तिकडली आणि ही जी रोडची साईड आहे तर आपल्याला ड्रॉप लाईन आणि चालू लाईन कुठे भेटते आपल्याला एवढ्या जागेत आपल्याला आपण दाखवून देणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं माहिती का, आता जो आपल्याला चालू लाईन आहे त्या कशा पकडायच्या आहे तुम्हाला मी थोडक्यात दाखवून देतो. आपलं बोरवेल ह्या साईडला आहे, थोडं या पुढं आता तुम्ही आता बोरवेल आपला ह्या साईडला आहे मित्रांनो, बस तिथं थांबा आणि तुम्ही इकडे दाखवू शकता आपला पॉईंट तिथं आहे. तर आपल्याला चालू लाईनी कशा पकडायच्या हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवून देतो मित्रांनो. तर आपल्याला जास्त मोठा काही व्हिडिओ करायचा नाही, पण एकदम सोपी पद्धत आहे. पाऊस चौकडं चालू आहे, पावसाने धुमाकूळ घातलेले आहे, आपल्या कापसाचं मोठं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. तो पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर नुकसान म्हणजे एवढं आता शेतकऱ्याच्याच कपाळी माती का असते या गोष्टी कळत नाही आणि जे मोठे जे असतात ते मस्त ते खुर्चीवर बसलेले राहते, त्यांना काही टेन्शन नसतं साहेब लोक. बाकी शेतकऱ्याच्या वाट्याला हे दुःख काय ते हेच कळत नाही. पावसाने पण साथ अजून सोडलेली नाही, पाऊस पण कंटिन्यू चालूच आहे. शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली, त्यातच आपल्याला आता सोप्या पद्धतीनं आपल्याला लोखंडी रॉडवरती आता भरेल लाईन कसं चेक करायचं तुम्ही लगेच लक्षात घ्या मित्रांनो. आपण हा घेतलेला आहे 3.5 फुटी 6 mm रॉड आणि आपल्याला काय करायचं माहिती का, कशा पद्धतीने पकडायचं हे तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये बघायला भेटलेलं आहे, तरी पण ती सोपी मेथड आपण दाखवून देणार आहे. आपल्याला जे अर्धा फूट बेंड केलेलं आहे मित्रांनो, तर आपल्याला काय करायचं आहे, ही जी मेथड आहे तर आपल्याला 1 इंच म्हणजे जवळ 1 इंच पुढून सोडायचं वरती. त्याच्यानंतर आपल्याला पहिल्या जे बोटाच्या रेषा आहे त्याच्यावरती ते रॉड ठेवायचे आणि त्याच्यानंतर थोडं अंतर ठेवून आपल्याला तिसऱ्या उंगलीला ते असं धरायचं आहे. त्या पद्धतीनं आपल्याला अशा पद्धतीने रॉड उचलायचे आणि या पद्धतीने रॉड उचलल्यानंतर मित्रांनो आपल्याला आता कमरेच्या लेवल म्हणजे आपली जी बिंबीच्या लेवलला आपल्याला रॉड धरायचा आहे. तर सोप्या पद्धतीनं फक्त काय होतं माहिती का, बऱ्याच जणांना प्रॉब्लेम काय येतो की रॉड उचलायला सर भरपूर तकलीफ होती, म्हणजे हा जो रॉड आहे हा उचलायला भरपूर तकलीफ होती. तर तकलीफ होणारच मित्रांनो, कारण याचं वजन खूप असतं, आपल्याला ते बोटावर झेपायचं असतं. ज्याच्यावर जेव्हा तुम्ही ह्या रॉडवरती पूर्ण परिपूर्ण पक्व प्रॅक्टिस करशाल त्यावेळेस तुम्हाला म्हणजे तुम्हाला कंटिन्यू ह्या रॉडची प्रॅक्टिस करावंच लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं माहिती आहे का, ही रॉड आपल्या बिंबीच्या लेवलला अशी सरळ पकडायची. फक्त जोर येतो आपल्या अंगठ्याला जास्त जोर येतो आणि हे जे पुढचं वजन आहे 3.5 फुटी रॉड असल्यामुळं पुढच्या बोटावर जास्त वजन येतं, म्हणून तो रॉड पुढं जातो आणि आपले बोटं दुखायला लागतात. त्याच्यामुळं काय होतं, बरेच जण ते म्हणजे रॉड वापरायचा सोडून द्यायचा आणि त्याला कट करून तो छोटा करता, म्हणजे 2 फुटी किंवा 2.5 फुटी. पण जर छोटा केला तर आपल्याला त्या रॉडनी म्हणजे कमी केल्यानंतर आपल्याला जो प्रेशर चेक करायचा आहे तो प्रेशर चेक होत नाही मित्रांनो. महत्त्वाचा मुद्दा काय माहिती आहे का, रॉडवरती आपल्याला रॉडवर म्हणजे जो पाण्याचा प्रेशर आहे, जमिनीचा आपल्याला जी हालचाल होती पाण्याची, आपल्याला जी कळते रॉडवरती, तो प्रेशर आपल्याला कळत नाही. त्याच्यामुळे आपल्याला 3.5 फुटी रॉड ठेवणं गरजेचं आहे मित्रांनो. तर आपण काय करू, तुम्हाला दाखवतो मी आता तो बोरवेल पॉईंट तिथे आहे, लगेच दाखवतो तुम्हाला. हे बघा, मागच थांब थोडा. तर आपल्याला असं सरळ चालायचं म्हणजे आपण दिशा पकडायची. थोडक्यात आपला जो बोरवेल पॉईंट आहे तर आपण काय करा, पूर्व पश्चिम किंवा उत्तर दक्षिण ही दिशा पकडायची. तर मी काय केलं, उत्तर दक्षिण ही दिशा पकडलेली. त्याच्यानंतर मी मित्रांनो आपल्याला काय करायचं आता उत्तरेकडून दक्षिणेला जायचं आहे, म्हणजे आपल्याला जी पूर्व पश्चिम लाईन गेलेली ती आपल्या हाती येणार आहे मित्रांनो. तर आपण काय करायचं आहे, बिंबीच्या लेवलला रॉड धरला आहे, त्याच्यानंतर स्लो स्लो चालायचं आहे मस्त. आणि ज्या ठिकाणी मागं मागं चालतो आता, ज्या ठिकाणी आपल्याला पाण्याची जी लाईन येते त्या ठिकाणी आपले रॉड अशा पद्धतीनं मागं जात्या मित्रांनो. म्हणजे आपल्याला ही एक लाईन भेटलेली, तर आपल्याला काय करायचं आता ईशान्यची जी लाईन आहे म्हणजे क्रॉस झालेली लाईन आहे, आपल्याला त्या लाईनला असं चालायचं या साईडला. इथं लाईन भेटली आपल्याला, पूर्व पश्चिम लाईन आपल्याला भेटली आणि जी ईशान्येची लाईन आहे ती पण आपल्याला शोधित चालायची. तर आपण काय करणार आहे, आपण ह्या दिशेने चाललेलो आहे, तर आपल्याला इथं पण एक ही लाईन भेटलेली, म्हणजे हिला प्रेशर चांगला आहे. जर प्रेशर जर चांगला असला तर रॉड थोडा आपल्या हाताला जोर देऊन पाठीमागं जातो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची. त्याच्यानंतर या दोन लाईनी भेटल्या आणि परफेक्ट लाईन म्हणजे आता परत आपण काय करतोय, उत्तरेकडून दक्षिणेकडे चाललोय. तर उत्तरेकडून दक्षिणेकडे चालताना आपल्याला लाईन कशी भेटते मित्रांनो, ते बघू शकता तुम्ही. रॉड अशा पद्धतीने मुवमेंट होतो आणि तो पाठीमागे येऊन थांबतो. जर लाईन मोकळी जर असेल तर ते रॉड आपल्याला असे पुढे येत्या, परत पाठीमागं जातं आणि परत पुढे येऊन जात्या. म्हणजे ही लाईन मोकळी मित्रांनो. भरलेली लाईन असली तर रॉड पुढं जाऊन मागे येत्या, मागं जाऊन पुढं जात्या, परत ते मागे येतं, म्हणजे ती लाईन भरलेली मित्रांनो. तर आपण आता तुम्ही बघितलं एकदम सोप्या पद्धतीने की आपल्याला लोड लाईन जे बोरवेल पॉईंटची जी लाईन आहे ती कशी चेक होती ती ह्या पद्धतीनं. फक्त रॉड धरायची पद्धत अशी पाहिजे ना आपल्याला. हे बघ, या पद्धतीनं रॉड आपला पाठीमागं जातोय, परत पुढं येतोय, परत पाठीमागं जातोय. म्हणजे काय होतं माहिती आहे का, ही लाईन आपली भरलेली आहे. तर आपल्याला हीच लाईन आपल्याला त्या साईडला म्हणजे बोरवेलच्या अपोजिट साईडला आपल्याला ती लाईन दाखवते का, बऱ्याच जणांचा हा पण प्रश्न होता. तर आपण चला लगेच त्या साईडला जाऊ. मित्रांनो आपण काय केलं माहिती का, आता तुम्हाला दाखवलं पुरं पश्चिम साईडला दाखवलं मी की आपण जिथं बोरवेल घेतलेला आहे त्याच्या म्हणजे जी भरलेली लाईन आहे ती कशी तुम्हाला चेक करता येते. त्याच्यानंतर आपण बोरच्या अपोजिट साईडला आलो म्हणजे पूर्व दिशेला, तर आपल्याला पूर्व दिशेला येऊन परत उत्तरेकडून पश्चिमेकडे जायचं आहे. तर ज्यावेळेस उत्तरेकडून पश्चिमेकडे जातो आपल्याला तीच भरलेली लाईन आपल्याला भेटते का, का लाईन कटलेली ही आपल्याला त्याच्यावर चेक होणार आहे. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं, सेम प्रोसेस आहे, सेम पद्धत आहे, त्याच पद्धतीने आपल्याला रॉड धरायचा आणि आपल्याला पुढं चालायचं आहे. तर ह्या पद्धतीने काय करायचं, आपण असं पुढं चालताना आता ती लाईन जी भेटली होती आपण आता एक्झॅक्ट बोरच्या पॉईंटवर पोहोचलेलो आहे. आणि इथं बघा कुठल्याच प्रकारची हालचाल या ठिकाणी नाही आहे मित्रांनो, कुठल्याच प्रकारची नाही. जर आपण त्या साईडला जर बघितलं होतं तर आपल्याला काय करत होतं, रॉड आपल्याला मुवमेंट करत होता, म्हणजे आपल्याला रॉड असा पाठीमागं फिरताना दाखवत होता. तर आपण परत हे बघ, या इथं बोर आहे, दाखवून दे इथं बोर आहे की नाही. हां चला, तर आपण काय केलं माहिती आहे का, याच पद्धतीनं तिथं आपण तो बोरवेल पॉईंट आहे त्याच पद्धतीने आपण त्या साईडनं दाखवून दिलं की तुम्हाला भरलेली लाईन कशी आणि ड्रॉप झालेली लाईन. आपण इकडनं आलतो या साईडला, आपण चालतोय पश्चिमेचं ॲक्युरेट कंप्लीट त्या लाईनीवर आलेलो, आपल्या कुठलीच हालचाल दाखवत नाही. फक्त नॉर्मल काय होते माहिती का बघा, नॉर्मल ती फक्त पाठीमागं पुढं होती ती. अशा पद्धतीनं हालचाल झाली पाहिजे मित्रांनो, म्हणजे ती लाईन कटलेली आहे. एकदम सोपी पद्धती, ही गोष्ट बऱ्याच जणांच्या लक्षात येत नव्हती. छोटी पद्धत आहे, थोडं खाली कर कॅमेरा, हां बस. छोटी पद्धत आहे ती लक्षात येत नव्हती बऱ्याच जणांच्या. रॉडवरती ड्रॉप लाईन आणि भरलेली लाईन कशी चेक करायची तुम्हाला आजच्या या छोट्या व्हिडिओमध्ये कळली. नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय आवडलं नाही, आपण तुम्हाला अजून कुठले व्हिडिओ आणि कशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद, बाय बाय.
जे रस्त्याचं काम खोदून ठेवलेलं होतं ना, हे पूर्ण भरून गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता या साईडला पूर्ण पाणी, या साईडला पूर्ण पाणी. शेतीमध्ये पाणी दिसणार नाही, फक्त हे पाणी पावसाचं पाणी वाहत आहे म्हणून मी तुम्हाला दाखवायला आलो होतो.